आली आहे, प्रचंड उन्हाळा आहे. आपण जातोय लवकरच, आपण बर्फिले वादियों में जा रहे हैं. जेवल्यावर पत्त्यांचा गेम रमलाय. हे बघा, बाहेर 42 डिग्री टेम्परेचर आहे आणि ही इकडची सिग्नेचर डिश पराठा, मक्खन बघा त्याच्यावरचं. आणि राजधानी असल्यामुळे आम्हाला मस्त नाश्ता आलाय.
हाँ जी, welcome welcome.
क्या है नाश्ते में? Welcome back once again मित्रांनो. नवीन टूर, यावेळेला फॅमिली टूर आहे, त्यामुळे नो राईड. चाललो आहे बाय ट्रेन, चाललो आहे HIMACHAL प्रदेशला. बीट the heat. काय डिटेल्स आहे सगळं तुम्हाला सांगतो, कारण लेट झाला आहे, ट्रेन पकडायची आम्हाला RAJDHANI EXPRESS दिल्ली आणि मग दिल्लीवरून पुढचा प्लॅनिंग आहे. चला, ओला बुक केली आहे, पटकन खाली जाऊन भेटूया. ओला आली आहे, मुंबई सेंट्रल स्टेशनला पोहोचतोय. सो गाडी लागली आपली, ऑगस्ट क्रांती RAJDHANI EXPRESS. चलो. आणि राजधानी असल्यामुळे आम्हाला मस्त नाश्ता आलाय.
हाँ जी, welcome welcome.
क्या है नाश्ते में?
नाश्ते में सैंडविच है, कचौरी है, नमकीन है, स्वीट है, चाय है, कॉफी है।
ओके,
Welcome sir.
चला, काय काय बघूया. पहिला आहे सँडविच.
पहिला आलं आपल्याला सँडविच.
सँडविच नाही रे, नुसतं ब्रेड आणि बटर वाटते मला हे.
हा, bread butter sandwich.
Okay, bread butter. Okay, त्यानंतर आहे
त्यानंतर आहे आपलं millet light mixture,
mixture. Okay
म्हणजे आपली भेळ.
ओके, भेळ. आणि काय रे?
आणि त्याच्यानंतर आहे एक चायचं पॅकेट.
चाय सामग्री.
हो गया ना?
थोड्या वेळाने गरम पाणी येईल तर आपण चाय बनवून पिऊया याच्यातून.
आणि हे कचोरी मला वाटतं.
ही कचोरी,
हाँ, सब लोग।
ही आहे कचोरी, गरम आहे.
गरम आहे ना? ओके.
आणि स्वीटमध्ये आलेलं आहे हे काय आहे?
सोनपापडी आहे रे.
अच्छा, ही सोनपापडी आहे. ओके,
मग पब्लिक खुश.
कचोरी गरम आहे. ते पण मी काय बोलतो,
पब्लिक खुश है, फ्री खाना खाता है.
फ्री म्हणजे एक्स्ट्रा पैसे भरले ऑलरेडी. सगळे बसलो आणि अख्खी गँग आहे बघा ते. आता सगळे शांत बसलेत ना,
खाऊन पिऊन बसलेले आहेत, खाऊन पिऊन बसलेले आहेत.
सगळे कझिन्स, काका. हां, चला, खूप मजा येणार आहे. HIMACHAL चा प्लॅन चाललाय अजून, आम्ही प्लॅन करतोच आहे, फक्त आमच्या गाड्या बुक आहेत तिथून. ओके, जेवण आलंय. काय काय बघू. राईस, दाल, अचार, एक बटाट्याची भाजी आणि हे चिकन आणि चपात्या. चला, जेवण घेऊ. कसं आहे जेवण? एक नंबर. छान आहे ना? हां, इकडे अजून सुरुवात झाली नाही जेवायला. आणि आईस्क्रीम पण आले जेवल्यानंतर. हे बघा, स्वीट. जेवल्यावर पत्त्यांचा गेम रमलाय. हे बघा. Good morning. Breakfast आलाय, ऑमलेट, ब्रेड, फ्रुटी, बटर. <laughs> भाऊ आहे माझा संचित आणि त्याच्याकडे DSLR आहे. ओके. आणि दुसरी गोष्ट म्हणजे ड्रोन सुद्धा आहे,
हा आहे आपला ड्रोन DJI Mini 2.
DJI Mini 2. म्हणजे या वेळेला व्हिडिओ रॉकिंग बनणार आहेत. हजरत निजामुद्दीन स्टेशनला पोहोचलोय आणि आता सगळी गँग निघाली आहे गाड्यांकडे आपल्या, ज्या ऑलरेडी बुक आहे. चला,
SHIMLA ला तू
3 गाड्या आम्ही केल्या आहेत. निजामुद्दीन स्टेशनच्या बाहेरच गाड्या पिक केल्या. हे बघा, सामान सगळं लोड झालंय. आणि ही दुसरी गाडी आपली आणि ही तिसरी गाडी. आता इथून चाललोय पहिलं SHIMLA ला आणि मग पुढचा प्लॅन तुम्हाला सांगतो ऑन the way. ही एक गाडी आपली रेडी आहे, यात काय जरा सामान जास्त लोड केलं. आपली दुसरी गाडी आहे. मग हालत कशी आहे? आले आले, चला काका पण आले, पाणी घेऊन आले. दिल्लीमध्ये टेम्परेचर हाय, वाट लागली सगळ्यांची.
तुमच्या गाडीमध्ये
ओके, एनर्जी बूस्टर, thanks.
हे आपले
आणि ही आहे आपली गाडी, गणपती बाप्पा
मोरया.
मंगलमूर्ती.
मोरया. रेड फोर्ट दिसतोय बघा एका बाजूला. हे बघा गरमीमुळे काय हालत बघा, पप्पांनी बघा काय केलंय. चला जेवायसाठी थांबलोय, पहिला ब्रेक आहे. मग भूक लागली ना सगळ्यांना? चला, हे बघा उन्हाचे हाल बघा, फारच
आमच्या हलवणार ना.
<laughs> उन्हामुळे हाल, सॉरी. बाहेर 42 डिग्री टेम्परेचर आहे आणि आम्ही आलोय AMRIK Sukhdev, फेमस आहे पराठ्यांसाठी. क्राऊड बघा, त्याच्यावरून त्याची लोकप्रियता कळते इकडे. आणि ही इकडची सिग्नेचर डिश पराठा, मक्खन बघा त्याच्यावरचं. एक मागवला आम्ही ALOO PARATHA आणि एक मिक्स व्हेज पराठा. आणि मागे दिसते सगळे आमची गँग आहे, 16 जण आहेत. दोघं जण ऑलरेडी पोहोचले SHIMLA ला.
आणि काय काय दिलंय बघा पराठ्यासोबत. वाव, लिंबू लोणचं आहे लिंबाचं आणि एक मिक्स लोणचं आहे, कांदा, मिरच्या. इकडच्या पराठ्यांचं वैशिष्ट्य असं आहे, पूर्णपणे गव्हाचा आहे. हा बघा, पूर्णपणे गव्हाचा आहे आणि एकदम देसी घी आहे त्याच्यामध्ये. काका कसा आहे खाऊन सांगा.
काका.
ते काकीला भरवत होते पण कॅमेरा बघून खाल्ला त्यांनी. आणि ही आली मिनी थाळी, याच्यामध्ये आहे DAL MAKHANI, मिक्स व्हेज आणि रोटी, बटर रोटी. रोट्या पण इथे गव्हाच्या आहेत, महत्वाचं सगळं. बटर बघा अजून संपत नाही. अमृतसरी छोले कुलचा, कुलचा बघा यार, आणि ग्रीन चटणी, सुपर. हे सगळे खाली झालेल्या डिशवरून तुम्हाला कळत आहे सगळ्यांना किती आवडलंय. आणि हे बघा मस्त जेवल्यावर किती भारी आलंय बघा. नूतननी बांधून पण घेतले. 16 जण जेवलोय आम्ही आणि बिल झाले फक्त 3500 रुपये. 3500.
बस एवढी वाजता जेवल्यावर.
हो चला, हे असे पार्सल घेतलंय पब्लिकने. Washroom break.
फक्त बाईचा आवाज वेगळा.
आणि आमचे ड्रायव्हर लोक परमिटचं काम करतात, कारण आता आम्ही पंजाबमध्ये एंट्री मारतोय. आणि कसा काय हाल आहे सगळ्यांचा?
गरमी.
कोण आहे? हा गरम.
आपणच आहे.
आली आहे.
हाल आहे, प्रचंड उन्हाळा आहे. आपण जातोय लवकरच, आपण बर्फीले वादियों में जा रहे हैं.
तिथलं बर्फ या गरमीनं वितळून खाली आहे.
आणि नवीन चालक मिळालेत आम्हाला,
हाय.
बिन भरोशाचे.
बरोबर.
हरियाणा स्वर्णद्वार अंबाला आपका स्वागत करता है. ओके, लेफ्ट दिसतोय बघा चंदीगड आणि SHIMLA, आणि सनसेट पण होतोय. Green forest view. Finally SHIMLA ला पोहोचलोय. रात्र झाली आम्हाला ऑलमोस्ट 1 वाजता पोहोचायला. वाटेत त्यांचे परमिट वगैरे ड्रायव्हर्सचे सगळं त्यात खूप उशीर झाला, पण नशीब यांनी आम्हाला रूम अवेलेबल करून दिली. Thanks. रूमचा व्ह्यू वगैरे तुम्हाला सकाळी दाखवतो, कारण आता सगळे मेंबर आमचे आत गेलेत, खूप थकलेत आणि झोपले.
खूप थकलेत आणि झोपले.
म्हणजे ऑलमोस्ट आम्ही आठवणीने आलो की व्लॉग एंड करायचा आपल्याला. उद्या सकाळी भेटूया SHIMLA एक्सप्लोअर करताना. टूर आपली मोठी असणार आहे. नेक्स्ट व्लॉगमध्ये सांगतो की आपण अजून काय काय एक्सप्लोअर करणार आहे. तोपर्यंत बाय, मस्त फिरा, Good night.
बाय. मनसोक्त जगा. हो.